तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्ही काय सांगाल की तुमच्याबरोबर कोण आहे? तर ह्याविषयी तुम्ही किंवा मला जरी असा प्रश्न कोणी विचारला तर मी म्हणेल, माझ्याबरोबर वेळ जर चांगली असेल माझी वेळ तर सर्व माझ्यासोबत असतील आणि माझी वेळ जर खराब असेल तर कुणीही मला सोबत साथ चांगली देणार नाही. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंटद्वारे नक्की कळवा. माझा एक विषय आहे, तर त्यानुसार अतिशय दारू पिणारा माणूस आहे, त्याची भाग्यरेषा ही चंद्रावरून सूर्यपर्वतापर्यंत गेलेली आहे. तर त्या माणसाच्या लग्नाला अजिबातसुद्धा अडचण आली नाही आणि फार सुंदर पत्नी त्याला मिळालेली आहे. तर असं देखील होऊ शकतं. आणि एक 10वी नापास झालेला विद्यार्थी तो आज प्राध्यापक आहे, त्यांचा देखील हात मी पाहिला असता सूर्यपर्वतावर त्यांच्या झेंड्याचं चिन्ह आहे. तर असं देखील होऊ शकतं. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यात व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो देखील करा. हे सगळं फ्री आहे. आणि आजची दिवसभराची कामे मी केली आहेत, पण तो व्हिडिओ शूट करायला. तसेच सूर्यपर्वतावर झाडूचं चिन्ह असेल तर तुमचे सगळे विरोधात कार्य करतील आणि तुमची वेळ खराब चालू झाली म्हणून समजा. तरी असे चिन्ह असले तरी तुम्ही कुठं जरी गेला तरी तुमचे शेजारी किंवा तुमचे गणगोत नातेवाईक हे तुमच्याशी भांडण तंटे करणारच, असे देखील आहे. तर ते झाडूचं चिन्ह लवकरात लवकर जाण्यासाठी तुम्ही वरण वगैरे करू शकता. त्यामुळे तुमच्या हातावर चांगली चिन्ह येण्यास फार मदत होईल. तरी तुमचं यावर काय म्हणणं आहे ते देखील कमेंटद्वारे कळवा. तुमचे अनुभव माझ्याशी कमेंटद्वारे शेअर करा. हे सगळं फ्री आहे. धन्यवाद. राधे राधे. जय राम, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव.